नेमका काय करतो? तुकोबाराय सांगतात, गीता भागवत
मध्ये.
मंडळी रामकृष्ण हरी. तर आता इथं ब्लॉग घेण्याचं कारण असं आहे मंडळी, तर 15 महिना कोणता 15/2 ला इथं शिवरात्रीच्या निमित्तानं तर इथं 2-4 दिवस कार्यक्रम ठेवण्याचा कार्यक्रम ठेवायचा आहे.
ही आपल्या हिंदू संस्कृतीचे सर्वोच्च ग्रंथ आहे. माणसाने कसं जगलं पाहिजे हे गीता आपल्याला
तर आयोजित करण्यात म्हणजे शिवपुराण 4 दिवस ठेवण्याचं काम चालू आहे.
कुरुक्षेत्राचा रणभूमीवरती सर्व परांगमुख अर्जुन झाला.
इथं साफसफाई वगैरे चालली मंडळी.
भगवान श्रीकृष्ण परमात्मा दिव्य उपदेश केला.
तर सगळ्यांना इथं मदत केली पाहिजे.
त्याचा हा भगवत.
गोडेवाडी, चंद्रपूर, जामगाव, खापराळ सगळ्याच्या वतीनं इथं चाललंय.
व्रतव्यती शास्त्राप्रमाणे गीता हे आपल्या प्रत्येकाची जाण करून देते. माणसाने जगावं कसं हे गीता आपल्याला शिकवते आणि मरावं कसं हे भागवत शिकवते.
तर आमचे ताडगे बाबा सुद्धा आम्हाला सहकार्य करतात. इथं देवपूजाला येतात ताडगे बाबा सुद्धा.
तुकोबारायांनी भागवतात सांगितलं. म्हणून भगवंताने मौन रूपाने ब्रह्मदेवाला सांगितलं.
तर इथं बाळखंडेश्वराचं मंदिर आहे व समाधी प्रभू नंदगिरी महाराजांची समाधी आहे.
ब्रह्मदेवाने तोच भागवत नारदांना, नारदांनी तोच भागवत व्यासांना, व्यासांनी तोच भागवत शुकाचार्यांना, शुकाचार्यांनी तोच भागवत 7 दिवसामध्ये राजा परीक्षितीला सांगितलं.
तर इकडं पारंपरिक चालत आल्यापासून आम्ही दर सालप्रमाणे
परीक्षिती राजाला शाप गेला की 7 दिवसामध्ये तुझा सर्पदंशाने मृत्यू होईल.
शिवरात्रीला कार्यक्रम ठेवत असतो. पण औंधा थोडा मोठा कार्यक्रम आणि शिवपुराण ठेवायचं आहे.
पण 7 दिवसाच्या भागवत कथेमध्ये शुकाचार्याने राजा परीक्षितीला ही नोंद करून दिलं की राजा, तुझा हा देह नाशवंत आहे, शाश्वत नाही, पण तू मात्र अमर आहे, आत्मा स्वरूप आहे.
बाळखंडेश्वराचं मंदिर आहे, इथं शिवपुराण वगैरे ठेवायचं आहे. इथं साफसफाई वगैरे चालली मंडळी. तर सगळे मंडळी इथं साफसफाई वगैरे चाललेली आहे. आता इथं साफसफाई चालली मस्तपैकी.
7 दिवसांच्या भागवत कथेमध्ये राजा
रामकृष्ण हरी. उभे राहा, उभे राहा, उभे राहा.
म्हणू लागले, आता खुशाल मोक्ष यावं, मला हौस करा.
तर सालभात प्रमाणे आता या आमचे मामा, या आमचे मामभाऊ सालभात प्रमाणे आपण काय करतो दरवर्षी आशीर्वाद फराळ
स्वरूप आहे देह नाशवंत आहे, पण तू अमर आहे. मला आता मृत्यू
करतो आम्ही बराबर, तुम्ही नाही काळजी करतो.
बरोबर. हा, आता हे बरोबर करणार आहे, तुम्ही काय काळजी करू नका म्हणलं. आपल्याला त्यांचा आधार फार मोठा आहे.
खरोखर म्हणून
चला आता तुम्ही जा तुमच्या कामाला, आम्ही आमचं काम करीत राहतो माऊली.
मला कोण
त्याला कोण नेल बाबा.
होत असते.
तर
ज्ञानाचं महत्व त्यांना कळतं आणि त्या ज्ञानाचा
मग आता इथं सगळी साफसफाई वगैरे चाललेली आहे.
अवलंबून जर कोणी मिळाला नाही तर ते काय करतात?
आजची किती तारीख आहे माऊली? हा, आज 29/1/2026.
बसत नाही, मग ते काय करतात?
तर बालखंडेश्वराचं मंदिर वगैरे दिसतंय आपल्याला.
चिंतन
आता इथं साफसफाई वगैरे चाललेली मंडळी.
ती अखंड विठोबाचं चिंतन करतात.
आपली छोटी बावडी आणि छोट्या बावडीला सुद्धा एवढं पाणी माऊली बघा. इथं देवाचं सत्व आहे आणि देव इथं प्रसन्न असल्यामुळे छोट्या बावडीला पाणी सुद्धा किती भरपूर पाणी बघा दिसतं.
चिंतन
पाणी बघा, पाणी वगैरे दिसतंय माऊली.
तुझ्या
इथं साफसफाई करून वगैरे मंडप वगैरे द्यावा लागेल. इथं जरा आता साफसफाई चालली आहे आणि साफसफाई करून जय हरी माऊली, जय हरी, जय हरी रामकृष्ण हरी, जय हरी रामकृष्ण हरी.
नमस्कार केलं तर काय होणार?
तर प्रभू नंदगिरी महाराजाची आपल्याला आता समाधी दिसेल.
सार
बाबा प्रभू नंदगिरी महाराजांची समाधी आहे. पुढं नंदी बाळखंडेश्वराचं बाळखंडेश्वर आहे, मधी शिवशंकराचं मंदिर आहे. मला शिवशंकराचं मंदिर पण दाखवण्यात येत आहे.
हिताच्या बाबतीत हिताच्या ठिकाणी जागा आहे. माता पिता धन्य.
तर बाळखंडेश्वराचं मंदिर आहे. मूर्त वगैरे सगळे इथं
देवाची त्याच्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे महाराज?
सगळं तुम्हाला मंदिर वगैरे फिरून दाखवतोय.
सुद्धा
सगळं मंदिर वगैरे फिरून दाखवतो तुम्हाला.
तुम्हाला काय वाटतं ते तरी आम्हाला सांगा.
ओम नमः शिवाय, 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 ओम. अशी साफसफाई चालू आहे. साफसफाई दिसती तुम्हाला पहा. रामभाऊ लाकडं तोडितोय, तोडण्याचं काम चालू आहे. मंडळी अशी साफसफाई चालू आहे. कोणा काय घाण टाकेल, कोणा काय घाण टाकेल, इकडं पाहायला कोणी नव्हतं. तर अशी साफसफाई आम्ही करू राहिलो आता.
ही आपल्या हिंदू संस्कृतीचे सर्वोच्च ग्रंथ आहे.
साफसफाई करणार काम घरचं कोणी करतो माऊली, पण देवाचं करणं गरजेचं आहे. देवाची या द्वारे उभक्षण भरी तेने मुक्तचारी साधी येल्या.
परांगमुख झालेल्या अर्जुनाला स्वधर्म कर्तव्य सम्मुख करत असताना भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने केला, याचं नाव श्रीमद भागवत.
या बा मंडळी, अशी साफसफाई चाललंय करायचं काम.
कर्तव्याची जाण करून देणारी गीता
मंडळी देवापाशी एवढी घाण होती, सगळी घाण साफ करण्याचं काम चालू आहे.
करून दिली. गीता आपल्याला शिकवते. मग
गल्लास किती, बाटल्या किती, काय किती,
मुळात भगवंताने हंसरूपाने ब्रह्मदेवाला सांगितलं, भागवत नारदांना, नारदांनी तोच
मोकार घाण होती. इकडंच बसल्या बसल्या कार्यक्रम लावायचे लोक.
व्यासाने तोच भागवत
हे पा पप्पा कसा कार्यक्रम आहे आता.
7 दिवसामध्ये राजा परीक्षितीला सांगितलं. परीक्षिती राजाला शाप.